महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास निर्माण करू शकत नाही. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदेशानुसार इतिहास समजण्यासाठी इतिहासाचा हा व्हिडिओ पहा. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मांझी हे नाव डोळ्यासमोर येताच एक नाव प्रकर्षाने समोर येते, ते म्हणजे दशरथ मांझी. या व्यक्तीचा इतिहास पाहता त्याने आपल्या पत्नीसाठी गावचा एक भला मोठा डोंगर मधोमध हातोडी छन्नीने तोडून टाकला. या विषयावर प्रसिद्ध दिग्दर्शक केतन मेहता यांनी दोन हजार पंधरा रोजी मांझी the mountain man नावाचा सिनेमा बनवला व दशरथ मांझी यांच्या भूमिकेत नवाजुद्दीन सिद्दीकी यांनी अप्रतिम काम केले. दशरथ मांझी यांच्या पत्नीचा अपघात होतो व गावातील डो गावात डोंगर असल्यामुळे आपल्या पत्नीला वेळेत उपचार मिळू न शकल्याने मृत्यू होतो. पत्नीच्या मृत्यूने व्यथित होऊन दशरथ मांझी डोंगरातून रस्ता खोदून तयार करण्याचा निर्धार करतो. फक्त एक हातोडा छन्नी घेऊन सलग बावीस वर्षे डोंगर खोदून एक मोठा रस्ता तयार करतो, ज्यामुळे गावातील लोकांना शहरात जाण्यासाठी जवळचा मार्ग उपलब्ध करून देतो. हा चित्रपट अशक्य वाटणाऱ्या गोष्टींवर मात करण्याची प्रचंड इच्छाशक्ती आणि प्रेमासाठी काही करण्याची तयारी दाखवतो. चित्रपट सुरू होताच रक्ताळलेले कपडे घातलेला दशरथ एका खडकावर उभा राहून डोंगराला आव्हान देताना दिसतो आणि आपल्यासोबत प्रेक्षकांना त्या प्रवासाला घेऊन निघतो. सिनेमा दशरथ मांझीचाच प्रवास दाखवत नाही, तर त्या काळातील जातीयताही दाखवतो. स्वातंत्र्य मिळूनही जातीयता किती घट्ट पाय रोवून उभी आहे. पायात चप्पल घातली म्हणून पायात नाळ ठोकण्याची दिलेली शिक्षा, नवाजुद्दीनच्या म्हणजेच दशरथ मांझीच्या तोंडावर शेण फासणारे जातीयवादी, दशरथ मांझीची पत्नी फगुनिया, जिचा रोल राधिका आपटे हिने साकारला आहे. या सिनेमातील प्रसिद्ध झालेला शानदार, जबरदस्त, जिंदाबाद हा डायलॉग आजही तरुणांच्या रील्समध्ये दिसतो. जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं या डायलॉगनुसार दलित तरुण व्यवस्थेशी झुंज देत आहेत. तसेच अंधश्रद्धेला मूठमाती देणारा भगवान के भरोसे मत बैठिये, का पता भगवान हमारे भरोसे बैठा हो हा डायलॉगही तरुणांना ऊर्जा नक्कीच देत आहे. ज्या दशरथ मांझीने गावाने जातीयतेने अपमानित करूनही त्याच गावातील लोकांना शहरात जाण्यास वेळ लागू नये म्हणून सलग बावीस वर्षे हातोडा व छन्नीने डोंगरातून रस्ता तयार करून दिला. त्याच दशरथ मांझी वंशजांना राहण्यास साधे पक्के घरही नव्हते. परंतु नुकतेच राहुल गांधी यांनी बिहार वोटर अधिकार यात्रेत या मांझी वंशजांना पक्के घर बांधून त्याच्या चाव्या त्यांच्या हातात दिला. हाही उल्लेख करणे गरजेचे होते. हा तर झाला दशरथ मांझी यांचा डोळ्यांसमोरून नेण्यासारखा इतिहास. परंतु मांझी हे आडनाव कुठून आले? मांझी हे नाव कुठे कुठे सापडते? तर बिहार, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, बांगलादेशातही मांझी आडनावाचे लोक आढळतात. तर मांझी नावाचा अर्थ नाविक, नाव चालवणारा, जो पाण्यातील नाव चालवतो, नदीच्या प्रवाहाला चिरून जो नाविक आपली बोट सुरक्षित ठिकाणी नेऊन पोहोचवतो व बोटीतील प्रवाशांना सुखरूप पोहोचवतो त्याला मांझी बोलले जाते. मांझीचा दुसरा अर्थ मल्लाह असाही होतो. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशमध्ये मल्लाह ही जात आढळते, जी आज अस्पृश्य म्हणून ओळखली जाते. मल्लाह म्हणजे मांझी, मांझी म्हणजे नाविक, दिशा देणारा. मांझीचा दुसरा अर्थ पतवार, परवार, पटवारी असाही होतो, जी जात राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडूमध्ये सापडते. व परवारी म्हणजे मांझी. परवारी हे महार यांनाच बोलले होते. नाशिक आणि ठाणे या जिल्ह्याच्या सरहद्दीवर घाटमाथ्यावर वाघेरा म्हणून एक जुना डोंगरी किल्ला आहे. तो आता ओसाड पडला आहे. तेथे पूर्वी परवारी जातीचा राजा होता व महारांना तिकडे परवारी म्हणत होते. ब्रिटिश पलटणीत पेन्शन घेतलेले जे कोणी सुभेदार, जमादार कोकणी महार आहेत ते त्यांच्या जुन्या सर्व्हिस बुकातून त्यांची जात परवारी अशी नमूद केलेली आहे. ही माहिती प्रसिद्ध साहित्यिक शंकरराव खरात यांचे पुस्तक महाराष्ट्रातील महारांचा इतिहास या पुस्तकात मिळते. तसेच अलेक्झांडर रॉबर्टसन यांच्या पुस्तकातही महारांना परवारी बोलत असल्याचा उल्लेख आहे. ते पुस्तक आहे महार फोल्क. म्हणजेच काय तर भारतात जी जी अस्पृश्य जात आढळते ती प्राचीन काळी गावाला, राज्याला, देशाला दिशा दाखवणारे, आपल्या नावरूपी राज्यात बसणाऱ्या प्रवासी जनांना म्हणजेच जनतेस योग्य दिशा दाखवून त्यांचे लालन पालन करणारी ही जात असावी. ते या देशाचे राज्यकर्ते होते व चांगल्या रीतीने आपल्या प्रजाजनांचे पालन पोषण करत होते. परंतु असे काय घडले? याच देशाचे नाविक म्हणवणाऱ्या लोकांस अस्पृश्य बनवून गावातून बाहेर काढले. तर विचार करा.
मांझी, महार, मल्लाह, परवारी, पटवारी ही भारतभर आढळणारी आडनावाची समूहे. ही नावे जातिसूचक नसून राज्यकर्तीसूचक नावे आहेत. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्ञान हे वाटल्याने वाढते या बुद्धाच्या संदेशानुसार व्हिडिओ अधिक शेअर करा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.